अर्धी वाटी वरई आणि पाव वाटी शाबू मी मिक्सरला फिरवून घेतला आहे, म्हणजे असं बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे हिरवी मिरचीचं वाटण. आता हे वाटण बनवताना मी हिरवी मिरची, आलं आणि जिरे घातले होते. तुमच्याकडे उपवासाला जिरे चालत असतील तर नक्की घाला. चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि हे अगोदर असंच मिक्स करून घ्यायचे. शाबू आणि वरई वाटताना एकदम बारीक वाटायचं आहे, म्हणजे पीठ बनवायचं आहे त्याचं, किंवा बाजारामध्ये विकतचं आयतं पीठ पण भेटतं. तर थोडं थोडंसं पाणी घालून हे मी मळून घेते. तुम्ही मग ही रेसिपी उपवासाला बनवा, नाहीतर अधीमधी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता.
थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ भिजवते आणि भिजवताना बघा जास्त पातळ न भिजवता थोडंसं घट्टसर भिजवलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून हे साईडला ठेवायचं आहे आणि तोपर्यंत पुढची तयारी करायची आहे. तर इथे मी एक बटाटा घेऊन त्याची साल काढली आणि बटाटा मोठ्या साईजचा असल्यामुळे अर्धा बटाटाच इथे वापरते मी.
आणि लक्षात ठेवा, या रेसिपीसाठी शक्यतो मोठ्या साईजचा बटाटा घ्या, म्हणजे अशा चकत्या पण त्याच्या मोठ्या पडतील. तर जराशा जाडसर अशा चकत्या मी कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे जे भिजवलेलं पीठ आहे वरई आणि शाबूचं, तर हे किती सुटसुटीत झाले पहा. कारण यामध्ये जे काही पाणी घातलं होतं ते आकसून घेतलं आहे सगळं, त्यामुळे आता जरासं पाणी मी अजून घालून थोडंसं पीठ असं ओलसर करते. आणि आता काय करायचं आहे, ही जी बटाट्याची चकती आहे त्याच्यावरती असं पीठ लावायचं आहे. आपण बटाटे भजी बनवतो ना तशा पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आहे. आणि जास्त तेलकट पण रेसिपी नाही आहे ही, पुढे पाहिलंच तुम्ही. आणि शक्यतो माझा काही जास्त उपवास नसतो, कारण मला मेडिसिन चालू आहेत,
पण कधीतरी अधूनमधून नाश्त्यासाठी ही रेसिपी मी बनवते किंवा आमच्या घरी जर कोणी पाहुणे आले आणि त्यांचा उपवास वगैरे असेल तर अशा पद्धतीची जराशी वेगळी काहीतरी म्हणून मी रेसिपी बनवत असते. तर इथे लोखंडी तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्यावरती थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे तव्यावरती, कारण ही भजी मी तळून न घेता अशा पद्धतीने कमी तेलामध्ये बनवते. आणि बघा तेलावरती ठेवताना अशा पद्धतीने ज्या साईडने जास्त पीठ लागलेलं असेल ती बाजू ठेवायची आणि वरून अजून पीठ मी बटाट्याच्या चकतीवरती पसरून घेते. इथं दिसत असेल तुम्हाला, बटाटा दिसला नाही पाहिजे असं पीठ वरून सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम जराशी कमीच ठेवायची आणि वरून थोडंसं अजून तेल मी पसरून घेते पहा. नंतर यावरती झाकण ठेवायचं आहे, 2-3 मिनिट असंच राहून द्यायचं आहे. आणि नंतर झाकण काढल्यानंतर बघा छान असे एका साईडने असे वाफवून झाले ते. आणि त्यानंतर पलटी करून घ्यायचे.
खालच्या साईडने सुद्धा व्यवस्थित चांगले भाजावेत यासाठी अजून थोडंसं तेल मी यावरती सोडते आणि नंतर झाकण ठेवून 2-3 मिनटानंतर असं पलटी करत हे व्यवस्थित दोन्ही बाजूनी खरपूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत चांगले. यातलं बरंचसं पीठ अजून शिल्लक आहे आणि त्यापासून मी तुम्हाला अजून एक छान अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर अधूनमधून बघा असं पलटी करत दोन्ही साईडने मी छान असं खरपूस कलर येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत आणि अगदी कमी वेळामध्ये कमी तेलामध्ये ही रेसिपी बनवून तयार झाली. वरून कुरकुरीत आणि आतमधून एकदम मऊ असे लागणारे वेगळ्या पद्धतीची उपवासाची बटाटा भजी आपली तयार आहेत आणि बटाटा आतमधून सुद्धा बघा चांगला शिजलेला आहे. असे नुसती जरी खाल्ली ना तरीही खूप टेस्टी लागतात. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा.
तर आता दुसरी रेसिपी आपण पाहणार आहोत. तर यातलंच हे उरलेलं पीठ आहे. तर आता काय करायचं आहे, मगाशी मी म्हटलं होतं अर्धा बटाटा मी ठेवला आहे, तर तो बटाटा मी इथे खिसून घेतलेला आहे. अर्ध्या बटाट्याचा किस यामध्ये घातला. त्यानंतर पाणी घालायचं थोडंसं आणि तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं 2-3 चमचे दही घाला, म्हणजे आंबूस अशी खूप छान चव लागते. मला पथ्य असल्यामुळे इथे दह्याचा वापर मी केलेला नाही. तर अशा पद्धतीने पीठ बघा मी भिजवले. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ न भिजवता थोडंसं असं आपण डोसा बनवताना जसं भिजवतो त्या पद्धतीने बनवायचे. मीठ घालायचे अगदी थोडंसं, कारण अगोदर पण मीठ घातलं होतं पिठामध्ये. आता जेवढं पाणी घातलेलं आहे त्याच्यानुसार मीठ घालायचे. तर या रेसिपीसाठी सुद्धा तोच तवा मी यूज करते. थोडंसं तेल तव्यावरती पसरून घेतलेलं आहे. हे जे बॅटर बनवलेलं आहे ते तव्यावरती सोडायचं आहे आणि बघा अशा पद्धतीने हलक्या हाताने नुसतं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, जास्त पण हे पातळ नाही बनवायचं. 1-2 मिनटाकरता यावरती झाकण ठेवलं आणि खालच्या साईडने बघा खरपूस कलर येईपर्यंत व्यवस्थित छान असं हे भाजून घेतलेलं आहे. आवश्यकता भासली तरच थोडंसं तेल साईडने सोडायचं आहे आणि अगदी कमी तेलामध्ये हे बघा दोन्ही साईडने मी व्यवस्थित छान असा खरपूस कलर येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. एकदम मस्त असा उपवासाचा डोसासुद्धा तयार झाला आहे. तर उपवासाची गरमागरम बटाट्याची भजी आणि उपवासाचा डोसा या दोन्ही रेसिपीपैकी तुम्हाला जास्त रेसिपी कोणती आवडली कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. एकदम मस्त असा डोसा झालेला आहे आणि हा डोसा तुम्ही दह्यासोबत किंवा एखाद्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा अगदी असा नुसता जरी खाल्ला ना तरीही टेस्टी लागतो. आणि यामध्ये थोडासा शाबूचा वापर केलेला असल्यामुळे मऊपणा किती आला याला. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.